माफ करायला शिका, क्षमा करायला शिका. आपल्या आयुष्यात बऱ्याचशा व्यक्ती अशा असतात, बरीचशी लोकं अशी असतात जी फक्त आपल्याला त्रास देत असतात, आपल्यावर रागराग करत असतात, चिडचिड करत असतात, आपला फक्त तिरस्कारच करत असतात आणि त्यांच्या या स्वभावामुळे आपल्याला त्रास देखील होत असतो. पण आपण त्रास करून घेऊन समोरील व्यक्ती कधी सुधारत नसते. उलट त्या व्यक्तीच्या रागाशी आपण त्याला प्रत्युत्तर करून राग दाखवला तर ती व्यक्ती जास्तच आपला तिरस्कार करू लागते. म्हणून समोरच्या व्यक्तीशी राग, चिडचिड न करता त्याच्या चुका विसरून त्याला क्षमा करायला शिका. तुमच्या आयुष्यात अशी तुम्हाला त्रास देणारी व्यक्ती असेल तर तुमच्या मनामध्ये त्या व्यक्तीविषयी कोणत्याही प्रकारचा राग येऊ देऊ नका. फक्त दुर्लक्ष करा. एक दिवस नक्की येईल, त्या व्यक्तीला त्याची चूक कळून येईल. माणूस रागाच्या भरात काय वागतो ते त्याचे त्यालाच कळत नसते. आणि राग, तिरस्कार ही एक अशी गोष्ट आहे की ती फक्त आणि फक्त प्रेमानेच आपण कमी करू शकतो. तिरस्काराने तिरस्कार कधीच कमी होत नाही, तर तिरस्कार हा प्रेमाने कमी करावा लागतो. त्यामुळे आपल्याला समाधानी आयुष्य जगायचं असेल तर समोरच्या व्यक्तीच्या चुका काढू नका, त्याच्या तिरस्काराकडे दुर्लक्ष करा, त्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करा, त्याच्या सर्व चुकांना क्षमा करा, त्या व्यक्तीला माफ करा आणि पुढे चला. बघा, एक ना एक दिवस ती व्यक्ती तुमच्याशी शरण येईल आणि तुमच्या मनाप्रमाणे तुमच्याशी वागायला सुरू करेल. ही कृती करण्यास वाटते तितकी सोपी नाही, पण असे वागल्याने म्हणजेच समोरच्या व्यक्तीला माफ केल्याने आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त शांतता आणि समाधान निर्माण होते. वेळेनुसार सर्वच गोष्टी बदलत असतात. त्यामुळे ज्या वेळेला समोरची व्यक्ती तुमच्याशी गैरवर्तन करत असते त्यावेळेला तुम्ही शांत राहा, संयमाने वेळ घालवा. त्या व्यक्तीला त्याची चूक नक्की कळेल. शांत राहिल्याने कोणत्याही प्रकारचे नुकसान होत नाही. तुमची शांतता आणि तुमचा संयम हे तुमच्या वाईट वेळेला दिलेले उत्तम उत्तर असते. ज्या वेळेला गरज असते त्यावेळेला तुम्ही नक्की सडेतोड उत्तर द्या, पण प्रत्येक वेळेला समोरच्या व्यक्तीशी भांडत बसल्याने मानसिक आरोग्य बिघडते. त्याचबरोबर समोरची व्यक्ती समजून घेणारी नसेल तर त्या व्यक्तीला काहीच फरक पडत नाही, ती व्यक्ती तुम्हाला जास्तच त्रास द्यायला सुरू करते. चला तर शांततेचे महत्त्व या कथेतून पाहूया. एक माणूस बुद्धांच्या अंगावर थुंकला. बुद्धाने शांतपणे आपल्या वस्त्राने ती थुंकी पुसली आणि अगदी मनातल्या मनातही क्रोध न होता अगदी सहजपणे विचारले, आणखी काही सांगायचे आहे का? तो मनुष्य एकदम बावरला आणि काय उत्तर द्यावे ते त्याला सुचेना. त्या माणसाला वाटले होते की बुद्ध काही प्रतिकर्म करतील, थोडेफार रागावतील, का थुंकलास असे काही विचारतील आणि असे काही घडले की काय प्रत्युत्तर द्यायचे ते तो मनाशी ठरवून आलाच होता. पण असे काही घडलेच नाही. असे काही न घडल्याने तो बुचकाळ्यात पडला.
काय करावे हे त्याला सुचेना आणि एकदम तो बुद्धांना म्हणाला, हे तुम्ही काय विचारता आहात? बुद्ध म्हणाले, मी बरोबर विचारले, तुम्हाला दुसरे काही सांगायचे आहे का? तो मनुष्य म्हणाला, मी तुम्हाला काहीच सांगितले नव्हते, केवळ तुमच्यावर थुंकलो होतो. बुद्ध म्हणाले, तुम्ही थुंकलात, पण मला वाटले तुम्ही मला काही विचारले, कारण थुंकणे ही पण काही सांगण्याची एक रीत आहे. कदाचित तुमच्या मनात इतका राग आलेला होता की जो तुम्ही शब्दात व्यक्त करू शकला नाहीत, म्हणून तुम्ही एकही शब्द न बोलता थुंकण्याद्वारे तो राग प्रदर्शित केला. मी पण कित्येक वेळा खूप काही सांगू इच्छितो, पण जेव्हा ते शब्दांनी प्रकट करता येत नाही तेव्हा ते काही इशाऱ्यांद्वारे सूचित करतो. तुम्ही पण तुमचा भयंकर क्रोध शब्दांनी प्रदर्शित करू शकले नाही तेव्हा थुंकण्याच्या इशाऱ्याने तो दाखवलात आणि तुमच्या मनातील गोष्ट मला समजली. तो माणूस म्हणाला, तुम्ही काही समजलं नाही, मला तुमचा फार राग आला होता, तो मी दाखवला. बुद्ध म्हणाले, मी बरोबर समजलो आहे, तुम्हाला माझा राग आला होता, तो तुम्ही थुंकण्याद्वारे प्रकट केला. तो माणूस म्हणाला, मग तुम्ही माझ्यावर क्रोधित का झाला नाहीत बरं? बुद्ध म्हणाले, तुम्ही काही माझे मालक नाही, तुम्हाला माझा राग आला तो दाखवण्यासाठी आणि मला भडकवण्यासाठी तुम्ही माझ्यावर थुंकलात, म्हणून तुमच्या इच्छेप्रमाणे मी भडकलो तर मी तुमचा गुलाम ठरेन. मी काही तुमच्या इच्छेप्रमाणे वागणारा, तुमच्या मागोमाग चालणारी तुमची सावली नाही. तुम्हाला क्रोध आला, तुम्ही तो दाखवलात. आता मी काय करायचे ते ठरवणारा मी स्वतंत्र आहे. मला जे करायचे आहे ते मी करीन. भगवान बुद्धांनी काही नाही केले, ते रागवले नाही, थुंकी पुसून टाकली. हे पाहून तो माणूस निघून गेला. दुसऱ्या दिवशी तो माणूस बुद्धांची क्षमा मागावयास आला, त्यांच्या पाया पडला आणि रडू देखील लागला. त्या माणसाने डोके वर करून रडत रडत बुद्धांकडे पाहिले. बुद्ध म्हणाले, आता आणखी काही सांगायचे आहे का? तो माणूस म्हणाला, आपण हे काय विचारता? भगवान बुद्ध म्हणाले, मला सगळे काही समजले. तुमच्या मनातला पश्चाताप भाव इतका तीव्र झाला आहे की तो तुम्ही केवळ शब्दांनी व्यक्त करू शकत नाही, म्हणून डोळ्यात पाणी आणून आपले मस्तक माझ्या पायावर ठेवून इशाऱ्याने तुम्ही तो व्यक्त केला, बरोबर ना? कालही तुम्ही मला काही सांगण्यासाठी आला होता, पण ते व्यक्त करणे शब्दाच्या पलीकडचे असल्याने तुम्ही थुंकीच्या इशाऱ्याने मला सांगून गेलात. आजही तुम्ही मला काहीतरी सांगू इच्छित आहात, तेही शब्दाच्या पलीकडचे असल्याने आपल्या डोळ्यातील अश्रूद्वारा आणि मस्तक माझ्या पायावर ठेवून म्हणजेच खुणांनी तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करीत आहात. ते सगळे बरोबर मी समजलो आहे. तो माणूस म्हणाला, मी क्षमा मागावयास आलो आहे, मला क्षमा करा.
बुद्ध म्हणाले, मी का म्हणून क्षमा करू? मी काल तुमच्यावर क्रोध केलाच नाही, तर क्षमा करण्याचा प्रश्न येतोच कुठून? काल जसे तुम्ही माझ्या अंगावर थुंकलात त्याचप्रमाणे आज माझ्या पाया पडलात. बस तुम्ही स्वतःच आपल्या कृत्याची पिटापीट केली, त्यात मला काही कर्म करण्याची काय जरूर आहे? मी काही तुमचा गुलाम नाही की तुम्ही मला रागावलात तर मीही रागवावे आणि तुम्ही क्षमा मागितली तर मी तुम्हाला क्षमा करायची. बघा, गौतम बुद्धांच्या या शांततेतून आपल्याला काय शिकायला मिळते? या कथेतून आपल्याला हाच बोध मिळतो की चांगलं किंवा वाईट समोरचा कसाही वागला तर त्याला प्रत्युत्तर देणे हे सर्वस्वी आपल्याच हाती असते. त्याच्या चुकीच्या वागणुकीला प्रतिसाद देऊन आपण त्याचं गुलाम व्हायचं नाही. मित्रांनो, समोरची व्यक्ती आपल्याशी कितीही वाईट वागली तरी आपण त्याच्याशी वाईट वागायचं नाही. जर आपण त्याच्याशी वाईट वागलो तर त्याच्यात आणि आपल्यात काहीच फरक उरत नाही. मग आता तुम्हीच ठरवा की समोरचा व्यक्ती ज्या प्रकारे त्रास देतोय त्याच प्रकारे आपण त्याला त्रास द्यायचा की शांत राहून त्याच्या वागण्याचा त्याला पश्चाताप करून द्यायचा. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.